नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज पुन्हा एकदा खूप दिवसांनी मी संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा एक अभंग घेऊन आलेलो आहे. अभंग छोटा आहे पण इतकी सणसणीत चपराक आहे की तुम्हाला कायम लक्षात राहील आणि तुम्हाला या अभंगातले शब्द जे आहेत ना ते आजूबाजूला तुम्हाला तसं घडताना दिसेल आणि तुम्हाला आठवण येईल की रोहित बापटनी हा अभंग आपल्याला ऐकवलेला होता. मला वैयक्तिक संत तुकाराम महाराज हे प्रचंड आवडतात. एकतर यासाठी की ते संत कवी होते, कवी मनाचे होते, संत तर होतेच, त्यामुळे तो विषय अलाहिदा. पण त्यांना जिथे जिथे समाजामध्ये जे काही चुकीचं दिसतंय, वाईट दिसतंय, जिथे सत्य आणि धर्म यांची अवहेलना दिसतीये, तिथे त्यांनी त्याच्यावर आसूड ओढायला जरासुद्धा हात आखुडता घेतला नाही. स्पष्ट, तिखट आणि स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी त्या अधर्मावर, असत्यावर आणि गैर वागण्यावरती प्रहार केलेला आहे. तसाच हा अभंग आहे. याचं शीर्षक जे आहे, जे मी दिलंय, अभंगाला शीर्षक नसतं, फक्त आकडा असतो. मी जे शीर्षक दिलंय ते असं की गाढवही गेले ब्रह्मचर्यही गेले. तो अभंग मी वाचून दाखवतो, त्याचा आध्यात्मिक अर्थ जो आहे त्याच्यावर आपण बोलूच, पण त्याचबरोबर आजच्या दिवसाला जो त्याचा रिलेव्हंट अर्थ माझ्या दृष्टीने दिसतो तोही मी तुम्हाला सांगेन. कुठला घ्यायचा कुठला नाही हे तुम्ही ठरवा. आधी अभंग वाचून दाखवतो. एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता, एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता, हाणोनिया लाता पळाले ते. गाढवही गेले ब्रह्मचर्य गेले, गाढवही गेले ब्रह्मचर्य गेले, तोंड काळे झाले जगामाजी. हे ना तैसे झाले, हे ना तैसे झाले, तुका म्हणे गेले वायाची ते. एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता, हाणोनिया लाता पळाले ते. गाढवही गेले ब्रह्मचर्य गेले, तोंड काळे झाले जगामाजी. हे ना तैसे झाले, हे ना तैसे झाले, तुका म्हणे गेले वायाची ते. आपल्या आजूबाजूला असे खूप लोक सापडतात की ज्यांना आपला स्वतःच जे प्रकृती आहे त्याच्या विरोधात वागायची फार सवय असते. का तर आपल्या लोकांची वाहवा हवी आहे. खूप लोक ब्रह्मचर्य पूर्वी सुद्धा घ्यायचे, म्हणजे सांगायचे की मी ब्रह्मचारी आहे म्हणून, पण ब्रह्मचारी असूनही मनातली वासना गेलेली नाही. आध्यात्मिक बाजूने आपण बघूयात, कामवासना जी आहे ती अजून तुमच्या मनातून गेलेली नाही. तुम्ही ब्रह्मचर्य पाळण्याचा प्रयत्न करताय, ब्रह्मचारी आहे असं सांगताय, पण तुमची कामवासना जी आहे ती अजून तुमच्या मनातून गेलेली नाही. त्याच्यावर तुम्हाला विजय मिळवता आलेला नाही.
बरं, तुम्ही जगात तर सांगून बसलेले आहात की मी ब्रह्मचारी आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला तर ब्रह्मचर्य मोडता येणार नाही, नाही तर लोक तुम्हाला नावं ठेवतील. मग उरलं काय? जर माणसांवर तुम्हाला कामवासना तुमची शमवता येत नाही, मग तुम्ही त्याचे पर्याय शोधू लागता आणि त्याच्यातून विकृती जन्माला येते. जेव्हा सामान्य मार्गापासून, नैसर्गिक मार्गापासून जेव्हा तुम्ही बाहेर जायचा प्रयत्न करता, तेव्हा तुमच्यामध्ये विकृती जन्म घेते. विकृतीचा अर्थच तो आहे विकृती. जे कृत, जे व्हायला हवं, जे करायला हवं, त्याच्यापासून जो परांगमुख होतो ती विकृती असते. पहिलंच वाक्य, एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता. कामवासना माणसांवर, बाईवर किंवा याच्यावर तर काही करू शकत नाही, ब्रह्मचारी तर म्हणून घेतोय स्वतःला. मग प्राणी, बरं, प्राण्यावरती जेव्हा तुम्ही प्रसंग सुरू करता तेव्हा तो प्राणी काय तुम्हाला ऐकणार आहे? तो लाथा घालतो आणि पळून जातो. गाढवाचा धर्मच तो आहे, हे लक्षात घ्या. गाढवाला आपण निंदा करायची नाही, प्राण्यांची निंदा करायची नाही. जगामध्ये जर स्वधर्म पाळण्यामध्ये सगळ्यात पुढे असतील ना, तर ते प्राणी आहेत. कारण की त्यांच्या मनात कपट येत नाही, त्यांच्या मनात कलुष निर्माण, कलुषित त्यांचं मन होत नाही, किल्विष निर्माण होत नाही. ते त्यांच्या धर्मानुसार आचरण करतात. मग ते शिकार करणं असो, स्वतःचा बचाव करणं असो, काही असो, कोणत्याही षड्रिपूंनी ते ग्रासलेले नसतात. स्वतःचा धर्म पाळतात. माणसंच आहेत ज्यांना षड्रिपूंनी ग्रासलेलं आहे. त्याच्यापैकी एक काम, वासना. त्या वासनेच्या आहारी जाऊन, म्हणजे तुम्हाला स्वतःवर त्या वासनेवर विजय मिळवता आलेला नाहीये. तुम्ही बळजबरीने झालेले ब्रह्मचारी आहात. ते गाढवाने तुम्हाला लात घातली आणि तो पळून गेला. याचा परिणाम असा झाला की गाढव पण गेलं आणि ब्रह्मचर्य पण गेलं. गाढव तर मिळणार नव्हतंच तुम्हाला, कारण की तुम्ही गाढवाच्या मागे लागला. जे तुम्हाला मिळणारच नाहीये त्याच्या मागे लागला तुम्ही. त्याच्या मागे जर तुम्ही लागला तर तुम्हाला मिळणार नाहीये आणि त्याच्या प्रयत्नात जर तुम्ही फसला तर आहे ते ब्रह्मचर्य सुद्धा गेलं. इथून पुढे तुम्ही कोणालाही सांगू शकणार नाही की तुम्ही ब्रह्मचारी आहात. गाढवही गेले, ब्रह्मचर्यही गेले. हे म्हणजे तैसे झाले, हे म्हणजे ना तैसे झाले ना ऐसे झाले. म्हणजे ना तुम्हाला तुमची वासना शमवता आली आणि तुम्हाला ब्रह्मचारी सुद्धा राहता आलं नाही. तुम्हाला काहीच मिळालं नाही, फक्त झालं ते तोंड काळं झालं जगात.
त्यामुळे कोणताही आव आणू नका. सांगायचा अर्थ इतकाच, अध्यात्माच्या दृष्टीने सुद्धा, की आव आणू नका स्वतःवरती. जर तुम्हाला काही मिरवायचंच असेल, खरं तर मिरवायचा विषय नाही आला पाहिजे, पण मिरवायचंच असेल समजा, तर हा प्रयत्न करा की आपण स्वतःला त्याला पात्र बनवलंय का. नुसतं मी आता आजपासून ब्रह्मचारी असं म्हणून ब्रह्मचर्य पाळता येत नाही. ब्रह्मचर्य जे आहे ते तुमच्या वासनांवरती तुम्हाला मिळवता आलेला विजय आहे आणि तो सगळ्यांसाठी नाही आहे, हे तितकंच खरं आहे. लोकांना गैरसमज आहे फार की ब्रह्मचर्य आहे हेच मोठं धर्मकार्य, असं नाही आहे. असं काहीही नाही आहे, कुठेही लिहिलेलं नाही आहे. तुम्ही तुमचा धर्म जो आहे, तुम्ही गृहस्थाश्रम असेल, विद्यार्थी दशा असेल, तुम्ही तुमचं काम करा, एवढंच आहे. पण हे ओढवून घेतलेलं ब्रह्मचर्य जे आहे ना, ते असं तुम्हाला जगात तोंड काळं करायला लावतं, कारण की तुमच्या मनात ब्रह्मचर्य नव्हतं. आपण खूप जण आता बघतो, म्हणजे तोंड काळं झालं जगामाजी, त्यामुळे शेवटी तुकाराम महाराज काय म्हणतात की तुका म्हणे वायाची गेले, म्हणजे असं पण नाही झालं तसं पण नाही झालं, वाया गेलं, आयुष्यच वाया गेलं तुमचं. त्यापेक्षा सामान्य राहिले असताना तर बरं झालं असतं. जर जबाबदारी घेतलीच आहे कुठली तर ती मनापासून पाळा, नाहीतर मग तुमच्या वासना ज्या आहेत ना त्या तुम्हाला कायम उद्युक्त करत राहतील. षड्रिपूंवरती विजय मिळवता नाही आला आणि ब्रह्मचर्याचं पालन कसं काय, शक्यच नाही. आता तुम्हाला मी थोडं आजच्या काळातलं सांगतो, काही गोष्टी सांगतो. हे माझे विचार आहेत, याचा अभंग वाचल्यानंतर जे मला वाटलं ते मी तुमच्यासमोर मांडतोय. आपण आपल्या काही भावनांपासून खूप पळत असतो, खूप लांब पळतो. आपल्याला वाटतं की अरे बापरे, हे नको, याच्याबद्दल नको बोलायला, याच्याबद्दल नको काही करायला. त्याच्यातली एक भावना जी आहे ती आहे वासना, आणि याच्यापासून कोणीही अलिप्त नाही. याच्यापासून, या भावनेपासून कोणीही अलिप्त नाही. स्त्री नाही, पुरुष नाही, कोणीही अलिप्त नाही. ज्या क्षणाला तुम्हाला देह जाणीव झाली त्या क्षणाला तुम्हाला वासना देखील तुमच्या मनात निर्माण झाली. प्रश्न फक्त इतकाच आहे की त्या वासनेला तुम्ही आहारी जाणार आहात की नाही जाणार आहात. प्रश्न फक्त इतकाच आहे. आपल्या आजूबाजूला घडतंय हेच की प्रत्येक जण वासनेच्या आहारी जातोय आणि त्याला कुठली ना कुठली कारणं देतोय. मला गंमत याची वाटते की खूप जण आहेत ना, जो दोषी आहे त्याच्या मानसिकतेबद्दल सहानुभूती दाखवण्याचे प्रयत्न करत असतात. जर चूक आहे तर चूक म्हणण्याची सुद्धा क्षमता असली पाहिजे. वासनेच्या आहारी गेलं की असं होतं.
तुमच्या मनामध्ये अनेक गोष्टी येत असतात. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या मनात येणारे विचार यांनी तुमची ओळख निर्माण होत नाही. तुम्ही केलेली कृती जी आहे ती तुमची ओळख निर्माण करते. सूक्ष्म आहे. खूप जणांना वाटतं की अरे अरे माझ्या मनात फार वाईट विचार येतात, मी फार वाईट माणूस आहे. नाही. जर तुम्ही त्या वाईट विचारांना आहारी गेलात आणि कृती केलीत तर तुम्ही निश्चित वाईट आहात. कारण की मन जे आहे ना, ते मन चंचल आहे. साधा सोपा प्रयोग करून बघा की आजपासनं मी कोणत्याही बाबतीमध्ये कुणाकडेही वाईट नजरेने बघणार नाही असं तुम्ही ठरवून पहा. कोणी, स्त्री पुरुष कोणी, ठरवून पहा. तुमचं मन नेमकं तुम्हाला तेच विचार तुमच्या मनात आणून सोडेल. मनाची हीच गंमत असते आणि म्हणून त्याच्यावर ती ताबा मिळवणं गरजेचं असतं. आधी म्हटल्याप्रमाणे तुमच्या मनात जे विचार येतात त्याच्यामुळे तुम्ही वाईट ठरत नाही, कारण की मन चंचल आहे. सगळ्यांनाच मनावर ताबा ठेवणं शक्य नसतं, ते अवघड असतं, ती साधना असते. आणि म्हणूनच कोणी कोणी योगी होतात, म्हणूनच कोणी कोणी ज्ञानेश्वर महाराज होतात. सगळ्यांना ते अवघड आहे, ते साधना करायला लागते त्याच्यासाठी. पण आपण जे करूच शकतो ते एवढं आहे की जे तर आपल्याला भगवान श्रीकृष्णांनी पण सांगितलं की तुझं कर्म तुझ्या हातात आहे. आपण जे करूच शकतो ते असं आहे की आपल्या विचारांच्या आहारी आपण जायचंय की नाही जायचंय हे तुम्ही ठरवायचंय. हे तुम्ही ठरवायचं. नाहीतर त्या ब्रह्मचारी जो गाढवावर आपल्या वासनेचा शिकार करायचा प्रयत्न करत होता त्याच्यासारखी फजिती होते जगामध्ये. हा एक विचार. आणखीन एक विचार तुम्हाला सांगतो की जो आपल्या समाजाशी, संस्कृतीशी निगडीत आहे. भारतीय समाजामध्ये दुर्दैवानी भारतीय समाजामध्ये फार आधीपासून एक गैरसमज पसरलेला आहे की जे जे काही पाश्चिमात्य लोक सांगतात ते खरं, ते जे काही सांगतात ते खरं. म्हणजे जेव्हा ते म्हणतात की हळदीचा उपयोग तुम्हाला औषध म्हणून करता येऊ शकतो, तेव्हा आपण म्हणणार हो हो हो, आम्ही तर हळद नेहमीच खातो. जेव्हा ते म्हणतात की प्राणायाम जो आहे, श्वासोच्छ्वासावर तुमचा असलेला कंट्रोल जो आहे तो तुमच्या बुद्धिमत्तेसाठी, तुमच्या विचार शक्तीसाठी फायद्याचा आहे, हे जेव्हा पाश्चात्य देशातलं कोणतरी सांगतो तेव्हा तुम्ही म्हणता हो हो हो, प्राणायाम चांगला आहे. स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर आपली अवस्था जी आहे ना त्या ब्रह्मचारीसारखी झालेली आहे.
तुम्हाला ना स्वतःच्या धर्माचं ज्ञान आहे, ना स्वतःच्या संस्कृतीबद्दल प्रेम आहे आणि ना स्वतःच्या कुळाचारांबद्दल माहिती आहे. कोणीतरी काहीतरी येऊन सांगितलं आणि तुम्ही आपला धर्मही सोडला, संस्कृती सोडली, भाषा सोडली, कुळाचार सोडला, देव सोडले, सगळं काही आपण सोडून बसलो. आणि कुणाच्या मागे धावलो? पाश्चिमात्यांच्या. एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता. त्या पाश्चिमात्यांनी ते काय तुम्हाला कडेवर घेऊन फिरणार आहेत? अर्थातच नाही. तुमचं तुम्ही बघा. याचा परिणाम असा झालाय आजच्या समाजामध्ये की ना तुम्ही धड भारतीय आहात, ना तुम्हाला आपला धर्म माहिती, ना तुम्हाला कुळाचार माहिती, ना आपले ग्रंथ माहिती, ना देव माहिती, ना त्यांच्याबद्दल आस्था, ना स्वभाषेबद्दल आस्था, ना आपल्या पूर्वजांबद्दल सुद्धा तुम्हाला आदर. म्हणजे गाढवही गेले आणि ब्रह्मचर्य सुद्धा गेले. फक्त तोंड काळं झालं जगात. अशी त्रिशंकू अवस्था आहे आत्ता आपली. तुम्ही ना धड पाश्चात्य आहात, ना धड भारतीय आहात. जो तो येऊन म्हणतो की बदल झाला पाहिजे, बदल हे आपण आपल्या धर्मामध्ये नाही. आधी पहिलं तुमचं जे आहे त्याचा अभ्यास करायचा प्रयत्न करा. केवळ दुसरा काहीतरी सांगतोय म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवायचा असंच जर करायचं असेल, आणि तेच आपण करत आलोय. जेव्हापासून ब्रिटिश यायला लागले, ब्रिटिश आणि त्यांनी पोसलेले जे काही, ज्यांना आपण समाज सुधारक वगैरे म्हणतो, जेव्हापासून आपण त्यांचं ऐकत आलोय ना, तेव्हापासली आपली एक विचित्र अवस्था झाली आहे. ना आपण धार्मिक आहोत, ना आपण नास्तिक आहोत. नास्तिक पण नाही आहोत, ते सुद्धा आपण नाही आहोत चांगल्या पद्धतीचे. ना धार्मिक, ना नास्तिक, ना पाश्चात्य, ना भारतीय. मराठीच लोकांचं सांगायचं झालं तर ना धड तुम्ही मराठी आहात, ना धड तुम्ही इंग्रजी आहात. मराठी म्हणावं तर मराठी संस्कृतीबद्दल माहिती नाही, मराठी वाचता येत नाही, लिहिता येत नाही. इंग्रज म्हणावं तर इंग्रज इंग्लंडला जाऊन तुम्हाला राहता येणार नाही, राहायचं भारतातच आहे परत. गाढवही गेले आणि ब्रह्मचर्यही गेले. त्यापेक्षा किमान सारखं दुसरं काहीतरी कोणतरी सांगतंय म्हणून आपण आपली संस्कृती सोडणं किमान एवढं तरी आपण थांबू शकतो, जेणेकरून जगामाजी तोंड काळे होणं आपलं थांबेल.
तुम्हाला हेही नाही, तुम्हाला तेही नाही. दिशाहीन समाजाचा आपण पाया रचलेला आहे. त्याच्यापासून वाचायचं असेल तर ही संत वचनं ऐका. अर्थात हे माझे विचार आहेत. अभंगाचा जो आध्यात्मिक विचार आहे, जो भावार्थ मला वाटला तो मी आधी सांगितला आणि आजच्या काळात मला जे दिसतंय ते तुम्हाला मी आत्ता सांगितलं आणि हे मी माझ्याही आजूबाजूला बघतो. थोडं स्पष्ट बोललो आज इतकंच. विचार करा आणि मला तुमचे विचार जरूर कळवा. पटलं असेल तर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.